अडचण निर्माण झाली, पण पराभवानं खचून जाणारा संजय पाटील नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जसं म्हणतात, शिकार करायची असेल तर दोन पावलं मागे यावी लागते. ज्यांना आपण सहकार्य केलं त्या मंडळींनी अडचणीच्या काळामध्ये आपला विश्वासघात करून आपल्याला अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दोन महिन्यामध्ये पुन्हा इलेक्शन आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, त्या शक्तीनं त्या ताकदीनं या तालुक्यातली इलेक्शन ही विधानसभेचे इलेक्शन आपल्याला जिंकायचे आहे. प्रभाकर तुमच्यासाठी काम करतोय. काही माणसांना बोलण्याची सवय आहे, एक हात लाकूड आणि दहा ढलपी म्हणतात, तसा प्रयोग आपण तालुक्यामध्ये पाहतोय. हजारो कोटींची कामं आपण या निमित्तानं करता आली. पुन्हा ताकदीनं, जोमानं, शक्तीनं आपल्याला हे इलेक्शन करायचं आहे. सगळ्या माझ्या वडीलधाऱ्या मंडळींना, तरुण बांधवांना, माता भगिनींना माझी आग्रहाची विनंती आहे की आता दोन महिने आपण ताकदीनं काम करूया. या तालुक्यामध्ये विकासाचं पर्व पुन्हा नव्या पिढीच्या हातामध्ये देऊन या ठिकाणी पुन्हा विकास गतिमान करूया, हा विश्वास, ही विनंती तुम्हा सगळ्या मंडळींना करतो. दहीहंडीच्या उत्सवाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना भावी आयुष्याला शुभेच्छा देतो. जे प्रेम, जी शक्ती तुम्ही
अध्यक्ष उभा राहा अध्यक्ष, चला व्यवस्थित साहेब. चल यश, यश चल बा, आदित्य चल, शांत शांत, आले अंडे, चल छोट्या बिलो, व्यवस्थित शांत उभा राहा सगळेजण. चल केल्या व्यवस्थित आले सगळे. छोट्या चल बा व्यवस्थित, एक धाव भरा फक्त. आला रे छोट्या, चल देवराज ये.
हा ये पशु आलाय, व्यवस्थित आहे. चल चल पशु आलाय, शांत. एकदा उभा राहा फक्त. अंडी फुटत्या, बस बसून फुटत्या, व्यवस्थित उभा राहा फक्त, व्यवस्थित रे. हा उठ, फोड बाळा, उठ बाळा. हा उठ, उभा राहा, फोड. हा सुट्टा उभा, सुट्टा उभा, सुट्टा उभा सगळ्याच्या, अजिबात पडायला नाही कोण सुद्धा. चल छोट्या निघ व्यवस्थित, शांत शांत रे, धर.
Audio Jungle.